डिजिटल युगातील अग्रेसर नाव विश्व न्यूज मराठी आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजप स्वबळावर लढवणार असल्याची घोषणा अक्कोलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केली आहे दरम्यान अक्कलकोटमध्ये आपण कोणाशीही युती करणार नाही स्वबळावरच निवडणुका लढवल्या जातील अशी घोषणा देखील त्यांनी यावेळी केली आहे राज्यातील महायुतीच्या समीकरणाप्रमाणे या निवडणुका होतील काय याबाबत कार्यकर्त्यांचे लक्ष लागले होते मात्र आमदार कल्याण शेट्टी यांच्या घोषणेमुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे दादा काही दिवसात जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागतात भाजपाकडून कशा पद्धतीची जी आहे ती तयारी करण्यात आलेली आहे बैठका वगैरे सुरू झालेल्या आहेत का भारतीय जनता पार्टी ह्या निवडणुकीत ताकदीने उतरेल आणि पहिल्यांदा आम्ही सोबळावर सोलापूर जिल्हा परिषद हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आम्ही जिंकूयाची खात्री मान्य पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब या दोघांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही ताकदीन लढवत आहोत आणि मला निश्चित त्यात खात्री आहे आता राजकीय घडामोडी तुम्हालाही कळत बघत असाल आम्ही ही निवडणूक फक्त कमळ चिन्हावर भाजपच्या स्वबळावर आम्ही ही लढवून आम्ही स्वबळ सत्ता आणू ह्यासाठी प्रयत्नशील आणि निश्चित आम्ही आणू युतीबाबत काय निर्णय झाले का किंवा बैठका झाली का कारण अन्य का? पक्षही पक्षाच्या पक्षा जेव्हा जेव्हा बैठका झाल्या त्याबाबत पक्षांनी स्थानिक नेत्यांना ह्याचा अधिकार दिलेला आहे सोलापूर जिल्ह्यातचा निर्णय माननीय पालकमंत्री साहेब पक्षाचे प्रमुख आमचे सगळेजण घेतील पण मला निश्चित खात्री आहे की कमळ चिन्हावरच आम्ही जो फिगर आम्हाला पाहिजे तो निश्चित गाठू पण युतीबाबतीत जो निर्णय घेतील तो स्थानिक निर्णयांना नेत्यांना दिल्या असल्यामुळं माननीय पालकमंत्री महोदय आणि पक्षाचे प्रमुख जिल्ह्यातील हे निर्णय करते सध्या तरी स्वबळावर निवडणुकीची तयारी आपली पूर्ण झाली असं आम्ही स्वबळावर निवडणूक लढवण्याची आमची तयारी पूर्ण आहे आम्ही त्या दृष्टीनं निवडणुकीच्या कामालाही लागलो पण शेवटी जो निर्णय जिल्ह्याचे प्रमुख म्हणून पालकमंत्री साहेब आणि पक्षाचे संघटनेचे प्रमुख हे दोघेही मिळून जे निर्णय घेतील ते सगळ्यांना मान्य असेल तालुक्यात तीन नगरपालिका आहेत अकोलकोट तालुक्यात त्या त्या नगरपालिकेची तालुक्यात तीन नगरपालिका निवडणूक आहेत तिन्ही नगरपालिकेत आम्ही ताखतीने उडत उतरत आहोत आमचे संघटन तिथं मजबूत आहे आणि याबाबतीत मी पक्षश्रेष्ठी नाही नेत्यांनाही मी विनंती केली आहे की इथे मी कोणासोबत युती करणार नाही आम्ही इथं स्वबळावर लढवू कारण माझी स्थानिक परिस्थिती आणि भारतीय जनता पार्टीचा आजपर्यंत इथला जो मागचा ट्रॅक रेकॉर्ड आहे त्याच्यानुसार आम्हाला कोणाला युती करण्याची गरज नाही आहे अशी आणि मला सिंगल लढवायची आम्ही नाही करण्याची मी विनंती केली विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा